आत्ताच मी ही वेदकुमार यांचा संदेश बघितला आणि मला वाटलं की हा लवकरात लवकर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्यांचा लेख आहे, चिंतेचं काहीही कारण नाही, पॅनिक होऊ नका. गेले दोन दिवस दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर काही विचित्र घटना घडत आहे. विमानांच्या नेव्हिगेशन सिस्टममध्ये गोंधळ होत आहे. पायलट्सना त्यांच्या जी पी एसमध्ये चुकीची जागा, उंची आणि मार्ग दिसू लागले आहे. हे काही सामान्य तांत्रिक बिघाड नाहीत, तर ते जी पी एस sphufing म्हणजे खोटे सॅटेलाईट सिग्नल पाठवून विमानांना भ्रमित केले जात आहे. यामुळे ए टी एस म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल सिस्टीम काही काळ ठप्प झाली आहे आणि जवळपास दोनशे विमानं काल दोन तासांपेक्षा जास्त वेळ ग्राउंडेड राहिली. या स्पूफिंगमुळे शेकडो फाय फ्लाईट्स उशिराने धावल्या आणि डायव्हर्ट कराव्या लागल्या. हे खरे आहे. उत्तर भारतातील इतर विमानतळांवरही याचा परिणाम झाला, ज्यामुळे हजारो प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. सुरक्षिततेच्या दृष्टीने विमानांना मॅन्युअल लँडिंग करावे लागले. दिल्लीत तसेच ins instrument landing system upgrade सुरू केले असल्याने समस्या अधिक वाढली आहे. तरीही वेदकुमार म्हणतायत, मी रिपीट करतो, यात चिंतेचे कारण नाही, पॅनिक होण्याचे काहीही कारण नाही. पण कल्पना करा, जर हे वारंवार घडले तर हवाई वाहतुकीचे काय होईल? यामुळे अर्थव्यवस्था, पर्यटन आणि राष्ट्रीय सुरक्षेवरही परिणाम होऊ शकतो. केवळ एवढीच काय ती चिंता आपण केली पाहिजे. सुरक्षितता यावर अजिबात झोपमोड करून घेऊ नका. त्यासाठी आपले सरकार सक्षम आहे. sphufing म्हणजे सोप्या भाषेत सांगायचे तर शत्रू राष्ट्र किंवा हॅकर्स खोटे सिग्नल पाठवून जी पी एस गोंधळात टाकतात. अजून सोप्या भाषेत सांगायचे तर G P S fail proof आहे, नाहीतर फुल प्रूफ नाही. अर्थात जी पी एस चुकू शकत नाही, पण जी पी एस सिस्टमला एका प्रकारे मूर्खात काढता येऊ शकते.
हा सायबर वॉरफेअरचा भाग आहे, ज्यात शत्रू भीती निर्माण करून हालचाली रोखतात. एकीकडे असे हल्ले केले जातात, दुसरीकडे अशा हल्ल्यांची खबर सोमे आणि इतर पीआर माध्यमातून देशभरात पसरली जात पसरवली जाते. अशा हल्ल्यांनी व्हीव्हीआयपी हालचालींनाही लक्ष्य केले जाऊ शकते. ते केवळ जीपीएस सिग्नल हॅक करून नाही, तर विमान वाहतूक विस्कळीत करून व्हीव्हीआयपी मुव्हमेंट आणि इतर मार्गाने जाताना टार्गेट करणे जास्त सोपे असते. सायबर युद्ध हे आता पारंपरिक शस्त्रांपेक्षा जास्त धोकादायक आहे आणि त्याचा प्रचंड प्रभाव आहे. सरकार यावर चोवीस बाय सात सतर्क आहे आणि आपल्या सरकारी एजन्सीज आणि सायबर आर्मी या गोष्टी फक्त सॉर्ट आउट करत नाहीत, फक्त हल्ले रोखत नाहीत, तर जो सोर्स आहे त्यावर हल्ले पण करत असतात. त्या व्यतिरिक्त अशा हल्ल्यांच्या मागचे सूत्रधार शोधून काढून तो डेटा अज्ञातासोबत सोबत शेअर करत असतात. म्हणूनच पुन्हा एकदा सांगतो की पॅनिक होण्याची गरज नाही. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली भारत अशा गोष्टींचा सामना करण्यासाठी गेली पाच सहा वर्ष तयारी करत आहे. ती तयारी सुरू असताना याची हिंट देत देत असताना C D S General Anil Chauhan यांनी याबाबत नेमके मत मांडले आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर ते म्हणाले होते की युद्ध आता नॉन कायनॅटिक ते नॉन कॉन्टॅक्ट होत जाणार. म्हणजे सायबर, स्पेस, सिग्नल ही नवी रणभूमी असणार, ज्यात प्रत्यक्ष समोरासमोर सैन्य उभं राहण्याची गरज नसते. पण या युद्धात नुकसान मात्र मोठे होते. बरेचदा हे नुकसान आर्थिक असते आणि देशाच्या सायकवर आघात करणारे असते. असे युद्ध अनिश्चित काळ लढता येते आणि हे अतिशय लो कॉस्ट वॉरफेअर आहे. यात थेट देशांना उतरावे लागत नाही आणि एक देश दुसऱ्याच देशाच्या भूमीवरून हे हल्ले करू शकतो. मित्रांनो, ही फक्त विमानतळावर खोळंबलेल्या काही विमानांची बातमी नाही, तर भविष्यातील युद्धाची झलक आहे, जे रोजच लढले जात राहणार आहे एवढं नॉर्मल आहे. या युद्धातही शेवटी भारतच विजयी होणार. भविष्यातील धोक्याचा विचार करून त्याची तयारी पाच सहा वर्षांपूर्वीच सुरू केली सुरू झालेली आहे. यात या यशाचे रहस्य आहे. पॅनिक होऊ नका आणि सोशल मीडियावर केवळ एंगेजमेंट फर्मिंगच्या उद्देशाने टाकल्या जाणाऱ्या पोस्टना फेस व्हॅल्यूवर घेऊ नका. sphufing हल्ले होण्याचे प्रकार भारताला काही नवीन नाहीत. दोन हजार तेवीसपासून एकूण चारशे पासष्ट sphufing प्रकरणे नोंदवली आहे. भारताने या प्रत्येक हल्ल्याला परतवून लावले आहे. प्रत्येक निश्चित रहा. तर stay calm and trust Modi. Jai Hind. हे वेदकुमार यांचा हा लेख मला अतिशय तातडीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा असं वाटलं, म्हणून मी हे वाचून दाखवलं की खूप जणांना मोठे लेख वाचायला कंटाळा येतो. आता हे वाचता वाचता माझ्या मनात आलं, गुजरातला जे विमान दुर्घटना घडली होती ही स्पूफिंगमुळेच तर झाली नसेल, काय माहिती. त्या बऱ्याच जणांना आपल्या देशात अराजकता मांडवाय माजवायचा आहे, झेनझी जागी होऊन यायला पाहिजे असं वाटतं आहे. तर ह्यापुढे थोडंसं जागरूक राहून देशाविरुद्धचे काही मेसेज असतील ते पाठवताना आपण स्व सगळीजणं सावधगिरी बाळगू आणि नो आपल्याला जर नक्की नसेल माहिती तर त्या गोष्टी आपण उगाच सातत्याने फॉरवर्ड वगैरे नको करूया. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.